कर्जत येथील प्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरामध्ये अतिक्रमण करून त्या ठिकाणी काही लोक मंदिराचे पावित्र्य नष्ट करत आहेत. तसेच दिवसेंदिवस हे अतिक्रमण वाढवले जात असून यामुळे मंदिर परिसरामध्ये जाण्यासाठी भावी भक्तांना मोठी कसरत करावी लागत आहे. हे अतिक्रमण तात्काळ काढावे या मागणीसाठी कर्जत येथील नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या दोन दिवसांपासून उपोषण सुरू केले आहे. तर या विरोधात कर्जत येथील ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले होते. आज कर्जत बंदचे आवाहन संपूर्ण हिंदुत्ववादी संघटना आणि कर्जतमधील नागरिकांतर्फे करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम भैय्या जगताप व भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. मंदिराभोवताचे अतिक्रमण लवकरात लवकर काढण्यात येईल असे आश्वासन कर्जत तहसीलदारांनी दिल्यानंतर रस्ता रोको मागे घेण्यात आला. जिल्हा प्रशासनाने या गंभीर प्रकाराकडे दुर्लक्ष करून अतिक्रमण काढले नाही तर हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरून हे अतिक्रमण जमीनदोस्त करतील असा इशारा आमदार संग्राम जगताप यांनी दिला आहे.
कर्जत शहरामध्ये आज सकल हिंदू समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. त्याच्यामध्ये मोठ्या संख्येने आमचा सर्व सकल हिंदू समाज या ठिकाणी सहभागी झाला होता आणि विशेष करून महाराष्ट्राच्या विधानसभेतील आमदार आदरणीय पडळकर साहेब या ठिकाणी देखील ते सकाळी येऊन या सर्व प्रश्नाची चर्चा करून आपल्या हे सर्व रस्ता रोकोला पाठिंबा देऊन आ, या ठिकाणून गेलेले आहेत. त्यांचे देखील या ठिकाणी मी अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने सकल हिंदू समाजातून आभार व्यक्त करतो. पण हा जो प्रश्न आहे की कुठेतरी मंदिरांवरती होत असणारं अतिक्रमण आणि त्याच्यावरती सातत्याने होत असणारे कुठेतरी वेगवेगळे दावे की ही जागा आमची आहे, हे देवस्थान आमचं आहे, म्हणजे हे याच्यावरती कुठेतरी एक संशय येतो आणि या माध्यमातून ते देखील लोक सिद्ध करतात की आम्ही सुद्धा एक हिंदूच आहोत आणि आमचा वार जुना जो काय वारसा आहे तो हिंदू आहे. हिंदूंच्या मंदिरावर दावा करणं म्हणजे ते हिंदू असल्याशिवाय ते कोणी करू शकत नाही. त्यामुळं कुठेतरी अशा वृत्ती कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणामध्ये आपण पाहिलं की ते जे काही सातत्याने वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वक्फ बोर्डाच्या माध्यमातून दावे दाखल केले जायचे त्याच्यावर देखील आता कुठेतरी अंकुश आल्यासारखं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे इथलं जे अतिक्रमण आहे तर ते लवकरात लवकर निघलं पाहिजे. याच्याकरता प्रशासनाने पडळकर साहेबांना सकाळच्या सत्रामध्येच लेखी आश्वासन दिलं, आम्ही ते काढू, आम्ही ते योग्यरित्या आम्ही ते सगळे अतिक्रमण काढण्याचं काम केलं जाईल. पण या ठिकाणी त्यांना काही स्थानिक लोक सातत्याने पाठीशी घालतात, पण त्यांना लक्षात येत नाही की हा भाईचारा हा आपल्या कुटुंबाच्या आणि घरापर्यंत आल्याशिवाय राहणार नाही, तो आपल्या कुटुंबाला कुठेतरी अडचणीत आणणार आहे. त्यामुळे आपण तिथून साव सावध राहावं, सतर्क राहावं आणि त्यातनं कुठेतरी आपण आपल्या हिंदू समाजाच्या माता भगिनीला सुरक्षित कसं ठेवू याच्यावर देखील काम करण्याची आवश्यकता ही आपल्याला कुठेतरी आज आहे. त्यामुळे आजचा हा तात्पुरता स्वरूपात जर हे जर प्रशासनाने केलं नाही तर प्रशासनाच्या विरोधामध्ये असेल तिथलच्या अतिक्रमणाच्या स्वतः सकल हिंदू समाजाचे सर्व कार्यकर्ते आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी जाऊ आणि ते अतिक्रमण काढण्याचं काम आम्ही हातात घेतल्याशिवाय राहणार नाही.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.